नमस्कार मित्रांनो, मंगेश सावंत या ऑफिशियल चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत कांदिवली वेस्ट चारकोपमध्ये सेक्टर 1ला. इथे तुम्ही बघू शकता माझ्या पाठी अविघ्न आर्ट्स म्हणून आहे. इथे बाप्पाचे सुंदर सुंदर असे मकर बघायला मिळणार आहेत आपल्याला. तर यांच्याकडे मकर किती रुपयापासून सुरुवात आहे तर आज आपण हे बघणार आहोत आणि यांचं शॉप व्हिजिट करणार आहोत की यांच्याकडे व्हरायटीमध्ये काय काय मकर आहेत. तर मग चला वेळ वाया न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दादा, मंगेश सावंत या ऑफिशियल चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे.
नमस्कार. ओके, नमस्कार.
तर मग आपलं नाव?
माझं नाव वैभव शिंदे.
ओके
माझ्या शॉपचं नाव आहे अविघ्न आर्ट्स म्हणून आणि हे लोकेटेड आहे तुलसी विहार हॉटेल, चारकोप कांदिवलीला.
ओके.
ओके, सेक्टर 1 जवळ सर.
तर मग आपल्याकडे मकराची रेंज किती रुपयापासून सुरुवात आहे?
आपल्याकडे मकराई रेंज आहे सर 1000पासून चालू होतात, ते पुढे जशी साईज आहे त्याच्यावरती डिपेंड आहे.
अच्छा, तर मग आता आपण कव्हर करूया का?
येस, घ्या. हा एक मकर आहे ज्याच्यामध्ये कसं सनपॅक शीट यूज केलेली आहे, रबर शीटवरती कार्विंग केलं आहे, लाईट वगैरे आहे.
ओके
ओम आसन म्हणून आहे याचं नाव. ओके, आणि हा 1.5 फुटापर्यंत किंवा 1.75 फूटसाठी सफिशियंट आहे, बरोबर आहे ही साईज.
ओके.
1.5 फुटासाठी बाप्पासाठी हा बेस्ट आहे.
येस, 1.5 फूटपर्यंत मूर्तीसाठी बरोबर. नमस्कार, हा सुवर्ण मंदिर आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्रेलिक शीटचं हे भेटतं, मिरर इफेक्ट येईल. याच्यामध्ये ॲक्रेलिक शीट यूज केलेली आहे. परत हे डायमंडच्या लेस वगैरे आहेत आणि फोम आणि सनपॅक शीटवरती हा पूर्ण बेस केलेला आहे.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे पूर्ण इको फ्रेंडली मकर भेटले जातात का?
येस, टोटली आपल्याकडे इको फ्रेंडली मखर आहेत आणि मेन म्हणजे आपण थर्माकॉलचा यूज कुठेच करत नाही.
ओके. तर मग आणि हे जे याच्यावरती जे शीट लागले, हे फोम हे आहे, प्लास्टिक आहे, ते काढू शकतो का आपण?
हे ॲक्रेलिक, हो, प्लॅस्टिक काढल्यावरती आहे ना फुल मिरर इफेक्ट येईल याला.
ओके ओके
ॲक्च्युली याच्यामध्ये कसं आत्ता आम्ही इथे डिस्प्लेला ठेवलं आहे, त्यामुळे कसं आम्ही ते काढत नाही.
हा, अच्छा,
अदरवाईज तुम्हाला हे बघा असा इफेक्ट येतो, पूर्ण मिरर इफेक्ट आहे पूर्ण.
ओके, मिरर इफेक्ट आहे पूर्ण.
हा
ओके
सिल्वर गोल्डन दोन्हीमध्ये पण आहे.
ओके,
हा सर्कल आसन आहे.
अच्छा
हे तुमचं फोम शीटवरती बेस आहे, फोम शीट रबर शीटवरती.
अच्छा, पूर्ण फोम शीट आहे का?
येस, हे आहे द्वारकामाई आसन.
अच्छा, हे द्वारकामाई आहे. ओ हो, खूप सुंदर असं दिसतंय.
हां हां, साईबाबांच्या मूर्तीसाठी हे सुटेबल आहे.
ओके,
साईबाबांची मूर्ती जर एखादी असेल कोणाची 1.5 ते 1.75 फुटाची, तर त्यांच्यासाठी हा सुटेबल पीस आहे, द्वारकामाई पीस.
हा हा, हो हो,
आणि याच्यामध्ये कसं वॉटरवाले पंते आहेत त्याच्यामध्ये पाण्याच्या, त्याच्यामध्ये हे असे पंते चालू होतात पाणी टाकले की.
अच्छा, ओके. म्हणजे ह्या ज्या पंत्या ज्या आहेत ह्या अशा चालू होतात.
हो हो, पाणी, हां, पाणी जर त्यामध्ये टाकलं ना ते असे चालू होतात. म्हणजे तुम्ही इथे असे तुमच्या हिशोबाने सेट करून ठेवू शकता.
ओके, सेट करू शकतो आपण.
येस,
ओके
हे महादेव आसन आहे. हे सनपॅक शीट फोम शीटवरती बेस आहे आणि हे 1.75 ते 2 फूट मूर्तीसाठी सफिशियंट आहे.
ओके ओके.
तसंच हा वुडन पीस आहे, पूर्ण लाकडी पीस आहे.
ओ हो, लाकडी पीस आहे.
हां, हा लाकडी पीस आहे पूर्ण.
हे काय पूर्ण फ्रेम वगैरेच आहे?
येस, फ्रेम आहेत आपल्या फोटो फ्रेमचे जे फ्रेम असतात ना बॉर्डरला, त्याचं हे बॉर्डर पट्टी मारलेलं आहे आणि हे पूर्ण लाकडी पीस आहे हा.
फ्रेम आहेत का? हा हा, अच्छा, ओके. म्हणजे आपण हे 4-5 वर्ष आरामात हे यूज करू शकतो.
आरामात आरामात, फक्त तुम्हाला व्यवस्थित पॅक करून ठेवायचं आहे जसं आहे तसं, जेणेकरून तुम्ही लॉंग लाईफ पण यूज करू शकता तो.
ओके ओके
तर तुम्हाला याचा आहे ना लाईटमध्ये इफेक्ट दाखवतो, हॅलोजनमध्ये कसा वाटतो.
ओके ओके.
लाव लाईट.
ओ हो, खूप सुंदर इफेक्ट आला याला आता.
आपल्या शॉपमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे एवढे वर्षाचा?
खूप छान. खूप छान वाटते आणि आम्ही दरवर्षी इकडनंच घेतो प्रत्येक वर्षीचं मकर.
ओके.
आणि हे आमचं लाईक 5-6 इयर्स असेल घ्यायचं मकर.
हां,
अच्छा.
तर एकदम प्रत्येक वेगवेगळे युनिक मकरचे डिझाईन्स असतात. आता पण आम्ही जस्ट शॉपिंग केली आहे यावर्षीची, स्टार्ट इथूनच करतो आहे आम्ही.
ओके. अरे वा.
सो आम्ही राजगड चूज केलं आहे यावर्षीसाठी, तुम्ही दाखवू शकता.
अच्छा, हे वाला का?
हो, हेच आम्ही घेतलं आहे यावर्षी.
ओ हो, खूप सुंदर.
शिवाजी महाराजांची थीमचं आम्ही विचार केला आहे, सो म्हणून आम्ही ते चूज केलं.
अरे वा.
आणि खूप छान एक्सपिरियन्स आहे आणि रिझनेबल आणि खूप मस्त व्हरायटी ऑफ मकर्स तुम्हाला इथे मिळतील.
तुम्ही आपल्या व्ह्युअर्ससाठी काय सांगू शकता?
नक्की एकदा व्हिजिट द्या आणि इथूनच तुम्ही एकदा घेतल्यावर दरवर्षी घ्याल आमच्यासारखंच आणि तुमची वेगवेगळी डिझाईन्सचे चूज करू शकता theme wise makers.
Okay
Thank you so much.
okay, thank you madam.
thank you, thank you madam.
<laughs> Thank you, thank you.
बघितलं जसं की आत्ता तुम्ही बघितलं, आपले जे नेहमीचे ताई आहेत जे मकर घेतात त्यांचा एक्सपिरियन्स तुम्ही मी आत्ता तुमच्याबरोबर शेअर केला.
बरोबर. बरोबर.
ओके, तर आता पुढे आपण बघूया. हा मोर पिसारा म्हणून आहे मकर आहे, ज्याच्यामध्ये मध्ये फ्रेमिंगची पट्टी आहे आणि तुम्हाला असं वाटेल बघून की याला फ्रेम आहे, मग हे काच आहे, पण याला काच नाही आहे.
ओ हो. अच्छा. हा. अच्छा, काच नाही. ओके.
हां, हे रबर शीट आणि सनपॅक शीट, फोम अशा मटेरियलमध्ये तो बनवलेला आहे.
ओके.
याच्यामध्ये दोन साईज अवेलेबल आहे, 2.5 फूट आणि 3 फूट.
अच्छा.
म्हणजे 2 फुटाच्या मूर्तीपर्यंत आपल्याला हा पीस भेटेल.
ओके, म्हणजे भेटेल.
येस, सेम तसंच फ्रेमिंगमध्ये आहेत असेच पीस.
ओके. ओ हो.
ह्याच्यामध्ये पण सेम मटेरियल आहे, रबर शीट, फ्रेम पट्टी आणि फोम, सनपॅक शीट असे मटेरियल आहेत. आणि हे याच्यामध्ये पण तुम्हाला 3 साईज अवेलेबल होतील.
ओके, 3 साईज अवेलेबल होते.
येस. परत मग हा आदियोगी आहे, आदियोगीमध्ये आहे हे बनवलेलं.
हो हो, खूप सुंदर मकर आहे तुमच्याकडे.
ह्याच्यामध्ये पण 2 साईज अवेलेबल होतील, 3 फूट आणि 2.5 फूट.
अच्छा, 3 फूट आणि 2.5 फूट आपल्याकडे आहे.
हां,
ओके. आणि हा वरचा वगैरे मकर?
हे बालाजी आसन म्हणून आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला असं सनपॅक शीट, फोम शीट असे आर्टिफिशियल फ्लावर आहेत.
ओके, हे फ्लावर्स का आर्टिफिशियल फ्लावर? ओके.
ओके, हा श्री आसन आहे, काईट आसन म्हणून, काईट आसन आहे हे.
हो हो.
याच्यामध्ये पण फोम शीट, रबर शीटचा उपयोग आहे.
अच्छा.
परत हे शंभू आसन आहे, ह्याच्यामध्ये फोम आणि पुठ्ठा हे दोन मटेरियल यूज केलेले आहे.
अच्छा. ओके.
ओके, हा एक आहे पिलर आसन म्हणून.
हो हो, श्री.
खूप सुंदर सुंदर तुम्ही व्हेरायटीज ठेवलेले आहेत.
Yes, thank you. हा एक आहे, हा राऊंड पिलर असं ॲक्च्युली गोल्डन फ्रेम आसन आहे हा.
ओके.
याच्यामध्ये 3 साईज आहेत. हा 4 फूटपर्यंत भेटेल, 4 फूट साईज पर्यंत भेटेल तुम्हाला.
4 फूट पर्यंत. ओ हो.
ह्याला हे राऊंड सर्कलमध्ये आहे आणि ही डिझाईन ॲक्च्युली इथे वरती बसत नाही म्हणून ते खाली ठेवलेली आहे.
हा कोणता आहे? ओके. अच्छा अच्छा अच्छा.
ती पण डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
हा, ते वरती लागेल ना ते.
येस,
ओके. ओ हो, सुंदर.
हे पिंक राऊंड आसन आहे.
खूप सुंदर आहे.
जास्वंदाचं फुल तशा ह्याच्यामध्ये आहेत ते.
ओके.
त्या पीसचं नाव काय?
हे
हे मिरर आसन म्हणून आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये ॲक्च्युली आम्ही आधी ट्राय केलेलं की ॲक्रेलिक शीटमध्ये बॉर्डर केलेली होती आम्ही, पण ते पॅकिंगमध्ये जरा प्रॉब्लेम येत होता म्हणून मग आम्ही रबर शीटमध्ये केलेलं आहे.
अच्छा अच्छा. ओके. ओ हो, पण तरी खूप सुंदर दिसतंय ते.
पण ॲक्च्युली हा मिरर पीस म्हणून आहे.
अच्छा, मिरर पीस म्हणून आहे.
येस, मिरर पीस आहे. हे विठू माऊली आसन आहे.
ओ हो, जबरदस्त. हे तुळस वगैरे मस्त, खूप छान वाटतंय.
ह्याच्यामध्ये पण येस, हे आर्टिफिशियल आहे, हे आर्टिफिशियल तुळस आहे ही वरती.
ओके.
हा लाकडी पीस आहे.
अच्छा, लाकडी आहे पूर्ण.
हा पूर्ण लाकडी पीस आहे आणि ह्याच्यामध्ये बांधणीसारखं आपण बोलतो ना, बांधणी आयटम, तसं त्यामध्ये वर्क केलेलं आहे.
हा. ओ हो, खूप सुंदर आहे.
हे ओम गणेशाय आसन,
जबरदस्त.
हे पण फोम सनपॅक शीट अशामध्ये बनवलेलं
ओके, हा पूर्ण फोम आहे.
फोम आहे तो.
ओके.
हे मॅजिक ओम आसन आहे. मॅजिक ओम आसन ह्याच्यामध्ये 2 साईज येतील तुम्हाला, 1.5 फूट आणि 3 फूट.
ओके. 1.5 फूट आणि 3 फूट.
3 फूट 1.5 फूटसाठी पण अवेलेबल आहे आणि 3 फूटसाठी पण.
ओके.
हा एक राऊंडमध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये कसं हे गणपतीचं डिझाईन आहे, लोगो, हे मध्ये तुम्ही लावू शकता इथे.
ओ हो. अच्छा, हे मध्ये लावू शकतो आपण. ओके.
ह्याच्यामध्ये पण टोटल लाईट आहे. हे लाकडी पीस आहेत वुडनमध्ये.
ओके.
हे 1.5 फूट मूर्तीसाठी अवेलेबल आहेत सगळे.
ओ हो, म्हणजे एकदम राजा टाईप वाटतंय.
हां, येस, पेशवाई आसन, पेशवाईमध्ये त्यामध्येच हे व्हरायटी आहेत.
हा. हे जे तुम्ही मगाशी जे गणपती बाप्पाचं स्टिकर हे सांगितलं, हे असंच ना, हे जे श्री लावलेलं आहे सेम तसंच.
हां, येस येस, हे रबर शीटमध्येच आहेत हे सगळे.
ओके. ओके.
हे तुम्ही तुमच्या मूर्तीच्या हिशोबाने ॲडजस्ट करून ठेवू शकता, चिटकवू शकता ते मागे.
ठेवू शकतो. ओके. ओके.
हे श्री आसन आहे, ह्यामध्ये पण ग्रासचा हे केलेलं आहे, इफेक्ट दिलेला आहे.
खूप सुंदर मकर आहे तुमच्याकडे.
आणि हे लाकडी आयटममध्ये हे सगळे पेशवाई आयटम जे आहेत त्यामध्ये हे डिझाईन आहे फ्रेमिंगमध्ये.
ओके.
याचा हे एक फ्रेममध्ये सिल्वर फ्रेममध्ये हा पीस आहे, त्यामध्ये पण असे डिझाईन आहेत.
हा कोणता? ओके. ओके.
ह्याच्यामध्ये रबर शीट, फोम, परत मग हे मोर जे आहे ते रबर शीटमध्ये आहेत, हे फोम मटेरियल आहे, सनपॅक शीट, हे सिल्वर कलरची फ्रेम पट्टी वापरून ते बनवलेलं आहे हा पीस.
अच्छा. ओके. ओके.
जसा हा एक मंदिर टाईपमध्ये बनवायचा प्रयत्न आहे हा.
अच्छा, खूप सुंदर असे मोर वाटतात ते.
हा, आणि हे मोर तुम्ही तुमच्या याने असे ॲडजस्ट करून ठेवू शकता बाजूला, हा बाहेर कुठे, आतमध्ये किंवा बाहेर.
अच्छा, म्हणजे बाहेर पण आतमध्ये पण. ओके.
आणि याच्यामध्ये मल्टी कलर लाईट आहे.
अच्छा.
हां, मल्टी कलर लाईटमध्ये तुम्ही तुमच्या हिशोबाने स्पीड ॲडजस्टमेंट किंवा मग एक सिंगल कलर पण ठेवू शकता लाईट.
ओके. अच्छा, म्हणजे तुम्ही मकर सोबत लाईट देताय आणि प्लस त्या रिमोट पण आहे त्या लाईटीसाठी.
हो, लाईट, येस. जे मल्टी कलर लाईट आहेत त्याला रिमोट सोबतच येतो, जेणेकरून तुम्ही त्याची स्पीड ॲडजस्ट करू शकता किंवा मग एक सिंगल कलरमध्ये पण सेट करून ठेवू शकता लाईट असे.
हा. ओके. ओके. ओके.
ओके. तसं हा बैठक म्हणून एक आहे, ह्याच्यामध्ये 2 फुटाची मूर्ती पण बसते आणि ह्याच्यामध्ये 4 फुटापर्यंत पण अवेलेबल आहे आपल्या इकडे.
हो. अच्छा,
आणि ह्याचे पण मोर तुम्ही असे ॲडजस्ट करू शकता, लाईट ॲडजस्ट करू शकता.
ॲडजस्ट करू शकतो आपण. ओके.
ओके, मागचा तसंच हा एक आहे ऑप्शन, ह्याच्यामध्ये पण मोर तुम्ही असे बाजूला ॲडजस्ट करू शकता.
हो हो.
हे पण सनपॅक शीट, फोम शीट असं मटेरियल वापरून बनवलेलं आहे.
अच्छा,
ह्याच्यामध्ये प्रत्येक पीसला लाईट आहे, बेसला लाईट आहे, पिलरला लाईट आहे, मागच्या बेसला लाईट आहे, वरच्या बेसला लाईट, परत कळस पण लाईट आहे.
हा पूर्ण टोटल टॉप टू बॉटम पूर्ण लाईट मध्ये आहे आपला.
येस, हां, फक्त हा पीस तुम्हाला एका सिंगल कलरमध्ये अवेलेबल होईल, सिंगल लाईटमध्ये, सिंगल कलर लाईटमध्ये, मल्टी कलर का लाईट नाही भेटत,
अच्छा. ओके. मल्टी कलर लाईट आपण देत नाही याच्यामध्ये. बरं, मल्टी कलर दिली तर याचा पूर्ण शो खराब होईल.
शो पूर्ण निघून जाईल, म्हणून मग त्याला एकच सिंगल कलर लाईटमध्ये आपण हे केलेलं आहे.
ओके. तर मग धन्यवाद तुमचं एवढी माहिती तुम्ही दिल्याबद्दल.
Thank you.
तर मग आपल्या व्ह्युअर्ससाठी आपण ॲड्रेस वगैरे सांगाल का सर?
ॲड्रेस आपला आहे सर चारकोप कांदिवलीमध्ये, सह्याद्रीनगर स्टॉपला तुम्ही आलात ना, तिथेच बाजूला तुलसी विहार हॉटेल आहे, ते जस्ट नियर बाय आपलं युनियन ऑफिसचा हॉल आहे, त्या हॉलमध्ये आपलं एक्झिबिशन लागतं.
ओके. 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 आणि आपला मोबाईल नंबर सर?
माझा नंबर आहे 8779514953 आणि एक नंबर आहे 9082509633.
ओके. तर आपण जे काही मकर तुमच्याकडे आहेत ते मकर आपण डिलिव्हरी वगैरे देऊ शकता का?
हां, येस. जसं आहे आता तुम्ही हा बघा पीस, हा कोकणात चालला आहे. हां, हो, हा कोकणात डिलेवरी करायचा आहे आता मला.
अच्छा, कोकणात चाललाय. ओके.
हां,
मग हे आपण कोकणामध्ये आता हे डिलिव्हरी देतो याची आपण.
येस, कोकणात डिलेवरी जाते आणि आपल्याकडे ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण कुठेही डिलेवरी देऊ शकतो.
ओके, धन्यवाद तुमचा.
Okay, thank you, welcome.
तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि मला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आपल्या अशा मराठी बांधवांना खरंच खूप सपोर्ट करा. आपल्या मराठी बांधवांचा हे बिझनेस आहे आणि मकर यांचे खूप खूप म्हणजे खूप सुंदर असे मकर आहे त्यांच्याकडे आणि रिझनेबल प्राईसमध्ये आहेत. तर मग हे यांच्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि मकर आपले बुक करा. बाप्पा आता लवकरच येत आहे, आगमनाच्या तयारीला आता आपण सगळे लागूया. तर गणपती बाप्पा मोरया. भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.